नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. सोबत भाग दोन. आकाशच्या लक्षात आलं, साक्षी त्याने दिलेल्या नकाराबद्दल संदर्भात बोलत होते. Okay okay, I understand. आकाशला काही बोलू द्यायचं नाही ठरवून साक्षी तिथून उठली. मला निघायला हवं. पर्स खांद्यावर अडकवून उठली. Thanks for coffee. So if you are in a hurry today's tomorrow I will call you for the interviews if you don't mind. म्हणजे तुमचा नकार नाही का? मला वाटलं. साक्षी थोडी गोंधळली होती. मी इंटरव्ह्यू घेतला नाही अजून. I think you are not prepare for today's, so will meet tomorrow. I that okay? It's that okay. हा आवाजात अर्ज होता का? साक्षीने स्वतःलाच प्रश्न केला. जास्त ताणून धरण्यात काहीच अर्थ नव्हता. साक्षीने खिडकीतून बाहेर पाहिलं. आकाश निरभ्र झालं होतं. सरी बरसायच्या थांबल्या होत्या. उद्याच्या इंटरव्ह्यूसाठी अलगद होकार देऊन आकाशकडे पाहिलं. Sharp ten, okay? साक्षी पण ओके म्हणत केबिनमधून बाहेर पडली. पाठून एक्सक्यूज मी म्हणत आकाश बाहेर आला होता. हातात साक्षीचा रुमाल होता. साक्षीने thanks म्हणत लिफ्टकडे धाव घेतली. उगाचच हृदयाचे ठोके वाढलेले वाटले. बसस्टॉपवर आल्यावर उद्या यायचं का नाही हे विचार घोळवत घरी आली. झालेला प्रकार पप्पांना सांगितलाच नाही. सिलेक्शन झालं की मग बघू. दुसरा दिवस उजाडला. काय ड्रेस का साडी काय करावा या विचारात असताना मम्मीची केशरी रंगाची कलकत्ता साडी तिने सिलेक्ट केली. नेसल्यानंतर स्वतःला कितीतरी वेळ ती स्वतः निरखून बघितलं. आकाशने नाकारावं असं काहीच कारण नव्हतं, पण पण करिअर करताना बरीच जण हे नक्कीच बघताना आढळत असल्याचं जाणवलं होतं. दुसरा दिवस इंटरव्ह्यूसाठी वेळेतच पोहोचली. May I? Yes Sakshi, waiting for you only. साक्षीला बसायला दिल्यानंतर आकाशने एन्व्हलप काढून साक्षीसमोर धरलं. घे. आकाशने पुढे केल्यावर साक्षीने प्रश्न केला, काय आहे यात? बघ की म्हणत आकाश हसला. साक्षीला पुन्हा एकदा वाटलं, दिल की धडकन कभी इतनी प्यारी न थी. आत्ता अचानक अपॉइंटमेंट लेटर दिलं. अजून अजून तू I mean तुम्ही इंटरव्ह्यू देखील नाही घेतलं. आणि आकाश परत हसला. अपेक्षाभंगांचं दुःख खूप कठीण असतं नाही का? कालच तू मला म्हणालीस ना? हो, ते मी मागचं सगळं आठवून म्हटलं. साक्षी वरमली. ओके, त्याचीच तर ही भरपाई. आपल्यामुळे कोणाला तरी त्रास झाला हे कालच मला जाणवलं आणि त्या चुकीची भरपाई आज मी केली.
तुला नकार दिल्यानंतर मम्माने खूप सिरियसली घेतलं. त्यानंतर तिला पॅरालिसिसचा अटॅक आला. त्या गडबडीत स्थळं बघणं तर दूर, पण विचारसुद्धा करू शकलो नाही. तुझा फोटो परत करायला दिला होता, तोही तसाच राहिला. मध्यंतरी पप्पांनी परत एकदा तुझ्या स्थळाबद्दल विचार करायला सांगितलं होतं, पर धी पण धीर झाला नाही. वाटलं परत बघायला येतो सांगितलं आणि तू नाकारलंस तर? त्यावेळी कळलं अपेक्षाभंग म्हणजे काय असतं. खूप वेळा तुझ्या फोटोबरोबर संवाद साधले, माफीही मागितली, पण प्रत्यक्षात मात्र धीर झालाच नाही. पण मनापासून माफी मागितली की देव देखील माफ करतो आणि म्हणूनच तू माझ्यासमोर अशी अचानक आलीस. आणि तू दे तू गेल्यावर मी हे अपॉइंटमेंट लेटर टाईप करून घेतलं. एकदा वाटलं तू नाही येणार इंटरव्ह्यूला, पण एक मन म्हण म्हणत होतं तू नक्की येशील. न थांबता आकाश बोलत होता. साक्षी त्या लेटरवर त्याच्या सह्यांवर हात फिरवत बसली. हलके स्माईल देऊन पप्पांना सांगितले, सांगते म्हणत तिने मोबाईल हातात घेतला. आकाशनं पटकन तिला थांबवलं. थांब, एका वेळी दोन गुड न्यूज दे. साक्षीने आश्चर्याने आकाशकडे पाहिलं. भुवया उंचावत काय असा इशारा केला. आकाशने उठून जवळ जात माझी जीवनसाथी बनशील का? अलगद त्याने आपला हात साक्षीच्या हातात ठेवला. साक्षीकडे शब्द नव्हते. तिने आपली नजर त्याच्या नजरेत मिसळून दिली आणि मान हलवून होकार दिला. शब्दांची गरज नव्हती. नजर नजर से हो रही है बात प्यार. आकाशने संध्याकाळी मी घरी मम्मी पप्पांना भेटायला येतो म्हणून सांग. साक्षीला अनपेक्षितपणे आकाश भेटला होता. तिच्या स्वप्नांचा राजकुमार. सारं अनपेक्षितच होतं. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.